राम राम मंडळी, तुझी आईला टोपी पडली. राम राम मंडळी. दिसलाच नाही. नवरात्रीचा नियम. नियम एक, गावदेवीच्या मंदिरातला गरबा सोडून दुसऱ्या गावात गेलात चालणार नाही. जायला मारायला आलो, खाज उठायला लागली. नियम दोन, सकाळी लवकर उठून बोंडला घालण्यासाठी लोकांची फुलं चोरायला जायचा नाही. <laughs> नियम तीन, देवीच्या पाया पडायला देवीला सोबत घेऊन जायचा नाही, कायसा एकटा पाया पडायचा. हा. नियम चार, नऊ दिवस अनवाणी पायाचा उपवास करताय, फॅशन म्हणून करू नका, कायता मनान करा, नाहीतर त्याच चपलीन वलटवीन. तिच्या आईला मी काय नाचतोय. नियम पाच, नाचता येत नसल तर गप बांधावर बसा, उगाच पोरी नाचतात म्हणून नाचायला जायचा नाही. जायला तुम्हाला नियम सांगायला कुठना कुठना यायला लागतोय. आणि हो, आईच्या आरतीला सगळ्यांनी उपस्थित राहायचा, कोणी कारणा द्यायची नाही. हा चला येता मी.
ढोलीडा ढोल रे वगाड मारे हीच लेवी છે.